आपल्या लोकांनी आपुलकीने केलेली नुसती विचारपूसही डॉक्टरने दिलेल्या औषधालाही मागे टाकते. आपण आनंदात असताना याच आनंदाची कुणाला तरी अपेक्षाही असेल याची जाणीव असणे म्हणजे माणुसकीची जाणीव असणे. कधी कधी कित्येकदा अशी वेळ येते की समोरच्याला काही बोलण्यापेक्षा शांत राहणं गरजेचं वाटतं. आयुष्यात भावना खूप महत्त्वाच्या असतात. आपण प्रतिसाद दिला तर त्या वाढतात, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर त्या खुंटतात आणि जर आपण भावनांचा आदर केला तर त्या आयुष्यभर टिकून राहतात. जिव्हाळा हा घराचा कळस आहे. माणुसकी ही घरातील तिजोरी आहे. स्वभाव आणि शांतता ही घराची लक्ष्मी आहे आणि पैसा हा घरचा पाहुणा आहे. आणि समाधान हे घराचं सुख आहे. कुणाच्या तरी समाधानासाठी आपण त्यांच्यासारखं वागतो, त्यांच्यासारखे जगतो. तरीही कधी कधी समोरची व्यक्ती समाधानी होत नाही, पण कुठेतरी आपण मात्र दुखावले जातो. दुसऱ्यांचा समाधानाचा विचार करावा, पण त्याचबरोबर स्वतःच्या समाधानाविषयीही जरासा विचार करावा, कारण शेवटी जगायचं आपल्याला असतं. कायम खरं बोलणाऱ्या व्यक्तीला खोटं कधीच माहीत नसतं, पण खोटं बोलणाऱ्या व्यक्तीला मात्र खरं काय आहे हे चांगलंच माहीत असतं आणि ती व्यक्ती कायम याच दडपणाखाली असते की सत्य जर बाहेर आलं तर आपलं काय होईल. वाईट परिस्थितीचा सामना केल्याशिवाय माणसाला चांगल्या माणसांची, चांगल्या वेळेची, खऱ्या नात्यांची, चांगल्या परिस्थितीची आणि चांगल्या भवितव्याची किंमत ही कधीच कळू शकत नाही. पुष्कळ वेळा कठीण परिस्थितीत अश्रू ढाळण्यापेक्षा खंबीरपणे तटस्थ राहणे फायद्याचे ठरते, कारण तटस्थ राहिल्यानंतरच माणसाला पुढील योग्य दिशा दिसून येते. प्रत्येक गोष्ट आपल्या नशिबात असणे हे आपल्या हातात नसतं, पण नशिबात नसलेल्या गोष्टी मिळवणं किंवा मिळवण्यासाठी प्रयत्न करणं हे आपल्या हातात नक्कीच असतं. आपल्या आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती ही आपल्याला काही ना काही शिकवून जाते. काही व्यक्ती जगायचं कसं हे शिकवतात, तर काही समोरच्या व्यक्तीशी वागायचं कसं हे शिकवतात. यशस्वी आयुष्य महत्त्वाचे आहेच, पण यशाबरोबर समाधानही तितकंच महत्त्वाचं आहे. तुमच्या यशाची व्याख्या लोक करत असतात, पण तुमच्या समाधानाची व्याख्या ही तुम्हाला स्वतःलाच सिद्ध करावी लागते. मेहनत केल्याशिवाय कधीच काही मिळत नाही आणि आपल्या ध्येयासाठी धडपडणारे लोक ध्येयाने एवढे वेडे झालेले असतात की थकण्याची त्यांना आठवणही राहत नाही.
आयुष्याचा समतोल हा त्याच व्यक्तीला राखता येतो ज्याने आयुष्य तडजोड आणि कसरतीच्या जीवावर उभं केलं आहे. जगाला आनंदी ठेवण्याचा नाद सोडा. सर्वप्रथम त्या व्यक्तीला आनंदी ठेवा ज्या व्यक्तीला तुम्ही दररोज आरशात पाहता, म्हणजे स्वतःला. जेव्हा तुम्ही स्वतः आनंदी राहाल तेव्हाच तुम्ही इतरांनाही आनंदी ठेवू शकाल. जो माणूस सत्याच्या मार्गाने जातो त्याला खूप त्रास, अडचणी येतात, पण अशा व्यक्तींची साथ मात्र देव कधीच सोडत नाही, कायमच त्यांच्या बरोबर असतात.